नमस्कार मैत्रिणींनो, मी Sarika Sarika craft and creative चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये thirty six size prince cut cutting आणि स्टिचिंग दाखवलेले. आज तुम्हाला स्लीव डिझाईन दाखवणार आहे. तर बघू शकता, असं युनिक प्रिन्स कट आणि रेडीमेड वर्क कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला दाखवलेले. आज आपण स्लीव डिझाईन कसं करायचं हे तुम्हाला आज दाखवणार आहे. त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि video आवडल्यास एक लाईक करा. तर बघू शकता, अशा पद्धतीने हे डिझाईन आहे स्लीवला. तर अशा पद्धतीने स्लीवसाठी असे स्टोनवर्क आहे, अगदी मधोमध येईल स्लीवला. अशा पद्धतीने तुम्हाला आज कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. तर हे स्लीवचं कटिंग करताना माझ्याकडनं एक क्लिप डिलीट झालेलं आहे, काही हरकत नाही आहे. अजून एकदा तुम्हाला मेजरमेंट सांगते मैत्रिणींनो. तर ह्याची पूर्ण उंची आहे तेरा इंच, म्हणजे पफ स्लीव डिझाईन आपल्याला बनवायचा आहे, म्हणून मी चार इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. नंतर आपल्याला सहा इंचावर अशा पद्धतीने मार्क करून तिथे देखील लाईन करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला दंड घेर घ्यायचा आहे पाच इंच आणि दोन इंच एक्स्ट्रा मार्जिन सोडलेला आहे. अशा पद्धतीने आधी आपल्याला हे सिंपल स्लीव डिझाईन मार्क करून घ्यायचं आहे. नंतर आपण जे चार इंचाचं पफसाठी ठेवलेले ते देखील अशा पद्धतीने हे जोडून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर मेन फॅब्रिकवर आपल्याला ठेवून त्या साईजचं आपल्याला मेन फॅब्रिक कटिंग करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, अगदी मधोमध येईल अशा पद्धतीने डिझाईन आपल्याला कट करून घ्यायचं आहे. ह्याला थोडंसं जोड येतं, काही हरकत नाही आहे. तर मैत्रिणींनो, मी थोडंसं कापड जोडून घेतलेलं आहे अगदी मधोमध डिझाईन येण्यासाठी. हे बघू शकता, थोडंसं कापड मी जोडून घेतलेलं आहे आणि अगदी जोडून आपल्याला मधून कट लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं सेंटर मार्क निघतं. ठीक आहे, नंतर आपल्याला अर्धा अर्धा इंचावर असं मार्क करून घ्यायचं आहे. अगदी मधोमध सेंटर मार्क जिथून आहे तिथून अर्धा अर्धा इंचावर पुढे देखील आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे. तिथे आपल्याला प्लेट्स येतात, आपल्याला प्रिल्स काढून घ्यायचे आहेत. तिथे अगदी दोन तीन मी प्रिल्स बनवून घेणार आहे अशा अपोजिट डायरेक्शननी. हे बघू शकता, तुम्ही अशा पद्धतीने ठेवून टाचणी देखील लावू शकता किंवा डायरेक्ट स्टिचिंग देखील करू शकता. तर बघू शकता, जसं मार्क आहे त्याच्यावर मी ठेवून डायरेक्ट मी स्टिचिंग करून घेत आहे. प्लेट्स हे माझ्या बाजूने फोल्ड करून घेत आहे, बघू शकता. नंतर अपोजिट डायरेक्शनने आपल्याला फोल्ड करून स्टिचिंग करून घ्यायचं आहे, जसं मार्क आहे बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. नंतर अपोजिट साईडने आपल्याला फोल्ड करून स्टिचिंग करून घ्यायचं आहे, जसं मार्क केले त्याच्यावर. हे बघू शकता, खूप छान हे पफ आपलं रेडी झालेलं आहे.
सेम त्याच पद्धतीने दुसरी स्लीव देखील त्याच पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. जसं मार्क केले त्याच पद्धतीने आपल्याला अबो अपोजिट डायरेक्शनने स्टिच करून घ्यायचं आहे. खूप छान पफ झालेला आहे. तुम्हाला पफ जास्त हव असे हवा असेल तर तुम्ही जास्त देखील प्रिल्स बनवू शकता. ठीक आहे. नंतर आपल्याला स्लीव अगदी मधोमध कट लाव लावलेला आहे, तिथेच आपल्याला ठेवून स्लीव अटॅच करून घ्यायचं आहे. हे बघू शकता, अगदी सोप्या पद्धतीने आणि नवीन डिझाईन तुम्हाला सांगितलेले आहे मैत्रिणींनो, नक्की ट्राय करा. तर प्लीज मैत्रिणींनो, video आवडल्यास एक लाईक करा आणि न चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन video तुमच्याबरोबर मी घेऊन येणार आहे. बघू शकता, खूप छान हे आपलं पफ बनून रेडी झालेलं आहे. सेम त्याच पद्धतीने दोन्हीकडे देखील मी स्टिच करून घेतलेलं आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये ब अगदी मधोमध डिझाईन येईल अशा पद्धतीने मी हे स्लीव बनवून घेतलेलं आहे. नंतर मैत्रिणींनो नंतर मैत्रिणींनो समोर आणि बॅक साईडनी असं काट लावून थोडंसं हे राहिलेलं ह्याचं रुंदी आहे एक इंच आणि लांबी मी अंदाजेनुसार मधोमध घेणार मधोमध येईल अशा पद्धतीने मी हे अंदाजे लावून घेणार आहे. हे बघू शकता, रुंदीला एक इंच आहे, लांबीला अगदी आपल्याला दंडगेर जितकं येईल तितकंच मी घेतलेलं आहे अंदाजे. तर बघू शकता, खालून आणि वरतून देखील अगदी फि फिनिशिंगसहित स्टिच करून झालेला आहे. तर अगदी कमी कापडामध्ये अगदी युनिक असा स्लीव मी बनवून रेडी केलेला आहे. दोन्हीकडे देखील त्याच पद्धतीने स्टिचिंग करून घेतलेला आहे. हे बघू शकता, अगदी मधोमध असा डिझाईन आलेला आहे आणि पफ देखील खूप छान आलेला आहे. नक्की ट्राय करा. असा छत्तीस साईज साईजचा प्रिन्स कट ब्लाऊज रेडी होऊन झालेला आहे पूर्णपणे. बघू शकता, खूप छान हे फिनिशिंग सहित स्टिचिंग करून झालेलं आहे. याचं पफ देखील खूप छान वाटत आहे. नंतर फिटिंगनुसार मी स्टिच देखील करून घेतलेला आहे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुमच्याकडे देखील साडी असेल तर नक्की ट्राय करा. जरी तुमच्या साडीचं काठ नसेल तर तुम्ही रेडीमेड लेसचा देखील यूज करू शकता. नंतर लूप्स आणि हुक्स लावून देखील झालेला आहे.
रेडीमेड वर्क blouse cutting आणि स्टिचिंग देखील दाखवलेलं आहे.
तर यंदाच्या पाडव्याला तर मी अशा पद्धतीने मी ही ब्लाऊज रेडी केलेला आहे. तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि video आवडल्यास एक लाईक करा.
तर बघू शकता मैत्रिणींनो, thirty six size prince cut blouse ready झालेला आहे. आणि ह्याचं स्लीव तर बघू शकता, खूप छान हे पफ आलेला आहे आणि युनिक असं कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला सांगितलेले आहे. बघू शकता, तुम्हाला वेअर करून देखील दाखवलेलं आहे. खूप छान हे ब्लाऊज झालेलं आहे, अगदी फिनिशिंग सहित. नक्की ट्राय करा आणि कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटू अशाच नव्या video बरोबर, तोपर्यंत बाय बाय.